जय गजानन आणि स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या चॅनलमध्ये. आज बनवूया आपण भरलेलं वांगं. आता हे भरलेलं वांगं कसं बनवायचं आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे, पण विदर्भात जसं बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात आधी कढईमध्ये मी शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि भाजून घेतल्यानंतर थंड व्हायला ठेवले. नंतर एका साईडला मी कांदा जो आहे तो उभा कट करून घेतला आहे. नंतर टोमॅटो कट करून घेतले, लसूण सोलून ठेवला आहे, लसूण ठेचून घेतला, मिक्सरमध्ये नाही काढला आणि कोथिंबीर जी आहे ते कट करून ठेवली आहे. आता एका भांड्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि जे बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आणि बारीक केल्याच्या नंतर ही जी वांगी आहे ही अशा प्रकारे कट करून घ्यायची आणि ते पाण्यात ठेवायची, म्हणजे ते काळी पडणार नाहीत. आणि त्याच्यानंतर मग मी कढईमध्ये कांदा गरम करा कांदा गरम केला म्हणजे भाजून घेतला, छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. आणि कांदा भाजून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा मी भाजून घेतलेला आहे. टोमॅटोचा कच्चा वास निघून जातो म्हणून थोडासा हलकासा परतवून घ्यायचा. आणि हे जे सर्व मिश्रण आहे, कांदा, टोमॅटो, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण करायचं आहे बारीक असं मिक्सरला. आणि वाटण केल्याच्या नंतर मग कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण घालायचं आणि छान परतवून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर ते जे वाटण आहे ते वाटण तेलामध्ये टाकायचं आणि छान तेलामध्ये होऊ द्यायचं. हे वाटण जे आहे तेलामध्ये पाच दहा मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे की त्याचा कच्चा वास जो आहे तो निघून जातो पूर्ण. आणि ते <clears throat> मिश्रण पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट घालायचं. तिखट तुमच्या आवश्यकतेनुसार घाला. इथे मी एक चमचा तिखट घातलेला आहे. नंतर हळद घातली आणि मीठ जे आहे ते मसाल्यातच घातलेलं आहे मी. आणि हे जे ट्रिक आहे मीठ आधीच टाकायची, या ट्रिकने सुद्धा भाजी खूप छान लागते. एकदा असं पण करून बघा की पूर्ण भाजी झाल्याच्या नंतर मीठ घालू नका, जेव्हा मसाले आपण टाकतो तेव्हा मीठ घाला, ती भाजी खूप छान लागते. आणि त्याच्या त्या मसाल्यात नंतर मग मी पाणी टाकले थोडंसं मसाला शिजायसाठी. आणि मसाला चांगला झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी वांगी सोडली आहेत. वांग्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आहे ते आधी भरून घेतलेलं आहे छान, दाबून कूट भरायचं म्हणजे की वांग्यामध्ये सुद्धा कूट राहणार शिल्लक. आणि इथे मी जे वांगी आहेत हे जास्त कूट टाकून भरलेलं आहे. नंतर मग मी वरून शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही, कारण की वरून जे टाकतो शेंगदाण्याचं कूट ते थोडंसं भाजी भाजीला चव तेवढी फार छान चव येत नाही. नंतर मग मी भाजीमध्ये मसाल्यामध्ये वांगी सोडून दिले आणि वरून गरम पाणी टाक टाकले. शक्यतो गरम पाणीच घाला भाजीमध्ये, टेस्ट छान येईल. आणि एक पाच दहा मिनटं होऊ द्यायचं आणि तयार आहे आपले भरलेले वांग्याची रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. बाय.